Sansan to se se santsen ko to se se. गुन्हेगाराचा शिक्षा झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे येथील घटनेचा

कलकत्ता इथे जो घटना घडली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतोय बदलापूरमध्ये एकदम अत्यंत वाईट अशी घटना घड घडलेली आहे मुलं ही लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात आपण मानतो मुलं ही देवाघरची फुलं असतात ती लहान असतात ते चार वर्षाची मुलं चिमुरडी मुलं ती कळी होती उमरलेली पण नाही एकदम छोटी एकदम त्यांना बोलता येत नाही त्यांना काहीच कळत नाही अशा मुलींवर दोन मुलींवर अशा नालायक निराध नालायक माणसानी त्यांच्यावर एकदम वाईट अत्याचार केला अंगावर असे काठे येतात हे ऐकूनच माणसाची मनात भीती वाटायला लागली की मुलींना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं आज प्रत्येक आईला आईच्या मनामध्ये अशी धडधडी भरली का आपली मुलगी सुरक्षित आहे का नाही शाळेत पाठवलं ती तोपर्यंत मनामध्ये अशी धडधडी भरलेली असती का आज आपली मुलगी आपण तर सोडली शाळामध्ये परंतु घरी कशी परत येते त्या नराधमाने त्या मुलींवर शिवच्या वाहण्याने त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले एवढं घाणे प्रकार मी म्हणते शाळेत जर लहान लहान मुलींना मावशी ठेवतात या नाराज आम्हाला त्या शाळेत का ठेवलं होतं ते आणि त्यांचे प्रिन्सिपल असो त्या मॅडम असो त्यांनी ते त्यांच्यावर लक्ष का नाही ठेवलं लहान मुलींना घेऊन जाण्यासाठी महिलाच ठेवली पाहिजे शाळेमध्ये कॅमेरा असायला पाहिजे आणि आपल्या शाळेमध्ये कशी लोक राहतात तिथल्या प्रिन्सिपलनी त्याचा विचार केला पाहिजे आपल्या आजूबाजूची माणसं कशी आहेत त्याप्रमाणे त्या, त्या लोकांनी तिथं कामाला लोक ठेवली पाहिजेत आज त्या चिमुरडी आईच्या मनाला इतकं वाईट वाटते आणि दुसरी गोष्ट बारा तास त्या घरच्यांनी पोलिस स्टेशनमध्ये बसून त्यांची कंप्लेंट घेत नव्हती हा कोणता न्याय झाला हां जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येतोय आणि सांगतोय की माझ्या मुलीवर असं असं झालं तर त्याच वेळेस पोलिसांची ॲक्शन असेल तुम्हाला नाही विश्वास बसेल तर त्यांचं मेडिकल करून घ्यान ते सर्टिफिकेट त्याचं लगेच ऑन द स्पॉट कम्प्लीट घ्यायला पाहिजे होती परंतु असं न करता बारा तास त्याच्या आई वडिलांना घर पोलीस स्टेशन मध्ये केस घेतली नाही त्यांची म्हणजे त्या आई वडिलांवर किती अत्याचार त्या मुलींवर किती अत्याचार हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करतोय आणि आम्ही सर्व महिला पुरुष वर्ग जुनर बारा असोसिएशन तर्फे त्यांचा निषेध करतोय अशा माणसाला फाशी झालीच पाहिजे त्या नराधमाला फाशीपेक्षा फाशी पेक्षा अजून काही वाईट अशी त्याची शिक्षा असेल ना ती शिक्षा झाली पाहिजे कारण प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे का एखाद्या लहान मुलीला अशा असा अत्याचार करणे कितपत हो योग्य आहे आणि कलकत्ता घटनेमध्ये जी डॉक्टर जो अत्याचार झालाय तो पण खूप वाईट असा अत्याचार झालाय त्या डॉक्टर म्हणजे लोकांना जीवनदान देते त्या बिचारीवर एवढा अत्याचार त्या लोकांनी केला ते पण पायी पायीने तिच्यावर अत्याचार केला त्या नराधामांना ना, ना, सुद्धा फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे जुन्नर तालुका वकीलवार असोसिएशन वतीनं जी कलकत्ता इथे एक महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला व त्यानंतर निर्गुण खून केला गेला त्याचप्रमाणं आपल्या जवळच बदलापूर या ठिकाणी नामवंत शाळेमध्ये दोन ना अल्पवयीन चिमुल मुलीवर अत्याचार केले गेले या दोन्ही घटनेच्या निषेध आम्ही काल वकील बार रूममध्ये जाहीर असा निषेध देखील आयोजित केली होती आणि आज जनजागृती व्हावी या उद्देशाने याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करून सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने वकील भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नुकतंच तहसीलदारांकडे या ठिकाणी निवेदन दिले गेलेलं आहे झालेली घटना ही अतिशय वाईट आहे माणुकशीला काळिंबा फेसणारी आहे फासणारी आहे वास्तविक पाहता ही जी घटना अशी झाली नाही पाहिजे कारण आपल्या धर्मामध्ये स्त्रीला टी स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आता अशी वेळ आलेली आहे म्हणायची की आपण जर पाहिलं तर कुठल्याही जनावराला जनावरासारखं वाघ असं म्हणा सांगा सा लागत नाही परंतु दुर्दैवाने आज माणसाला माणसासारखं वागा या अशी आव्हान करण्याची वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे आणि समाजामध्ये जागृती व्हावी आम्ही वकील असलो तरी आम्ही एक ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आमच्या वकिलांच्या माध्यमातून ह्या ज्या घटना आहेत याचा निषेध आणि ह्या समाजामध्ये जागृतता निर्माण झालेली पाहिजे केली गेलेली पाहिजे म्हणून आम्ही त्याच्या चित्रचा आज हा निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत धन्यवाद क्रिसर तालुका वकील बार असोसिएशनतर्फे या दोन्ही घटनेचं बाबतचं निवेदन या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांकडे अध्यक्ष या नाता सर्वांच्या संमतीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये चुकवत करीत आहे त्याचा आपण शासन दरबारी अत्यंत क्रूर आहे वकील बांधवांनी आपल्याला निवेदन देखील दिलेलं आहे आता पुढे आपण काय हे जे आता वकील बांधवांची जी भावना आहे की निवेदनाच्या माध्यमातून जे प्राप्त आहे की झालेल्या निश्चितच निवेदन शासन आम्ही पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल कोलकाता येथील घटनेचा गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे झालीच पाहिजे